निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
शेवटी हत्ती म्हणजे काय लहानसं पिल्लू नाही ते की आपण त्याचं शेवटी वेगवेगळे मार्ग ते काढतायत. आणि माझी तर मागणी अशी आहे की ज्या सी सी एफच्या काळामध्ये हा सगळा हे झाला त्या सी सी एफची तात्काळ बदली झाली पाहिजे. रामानुजन हे जे कोण सी सी एफ आहेत कोल्हापूरला बसलेले अत्यंत निष्क्रिय आहेत, यांच्यावर जबाबदारी शासनाने सोपवलेली होती, त्यांनी आपलं काम केलं नाही तर आम्ही जास्तीत जास्त काय करू शकतो, त्यांची बदली करू शकतो. जाताना ते हत्तीला घेऊन जाणार असतील त्यांनी अवश्य जावं, परंतु त्यांनी आता जावं इथून, याच्याशिवाय दुसरं काय मला दिसत नाही. कारण केवळ हत्तींचा उपद्रव आहे असं नाही, ज्या वेगवेगळ्या प्राण्यांचा उपद्रव आहे आणि ते न करता ते दुसरेच काहीतरी लोकांना उपद्रव करत बसतात. इथल्या सगळ्या त्यांनी काताच्या भट्ट्या बंद करून टाकल्या, म्हणजे लोकांना उपद्रव करणं, इथले धंदे बंद पाडणं आणि त्याच्याचबरोबर आपलं जे कर्तव्य आहे हत्तीला पकडणं, गव्या रेड्यांना पकडणं, माकडांचा बंदोबस्त करणं, यातलं कुठलेच कामं ते स्वतः करत नाहीत. त्याच्यामुळे माझी पहिली मागणी आणि माझे अतिशय चांगले संबंध हे वनमंत्र्यांशी आहेत, अगोदर या अधिकाऱ्याला इथून हटवा ही माझी मागणी राहील. मी असं कधीच नाही, मी अधिकाऱ्यांच्या विरुद्ध कधीच बोलत नाही, परंतु हे असं झालं की आम्ही स्वतः म्हणजे मी स्वतःचा फोन केले, शेवटी नागपूरवरून ऑर्डर आणायला लागतात आम्हाला आमच्या काताच्या वगैरे भट्ट्या सुरू करायला. आणि हत्तीचं जर त्यांनी स्वतः येऊन इथं पाहणी केली, त्यांच्यावर जबाबदारी सोपवली, त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी नेमली शासनाने, काय केलं त्यांनी? काहीच नाही केलं. आणि त्यावेळी स्वतः करत नाही, इथल्या डी एफ ओला ऑर्डर देत नाहीत काम करण्याच्या. अशा परिस्थितीमध्ये असे अधिकारी इथं राहिले तर हत्ती तुम्हाला त्रास देणार, मला त्रास देणार आणि लोक शेवटी आपल्याला निष्क्रिय म्हणणार. म्हणजे आम्ही कमिट्या करून घ्यायच्या, आम्ही अधिकाऱ्यांच्या, आणि त्या अधिकाऱ्यांनी काम नाही करायचं, अशी परिस्थिती आहे या ठिकाणी. सर्वे हा करायला शासनाने, मुख्यमंत्र्यांनी स्वतःच निर्देश दिलेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.